जयकुमार बेलखडे यांचा बच्चू कडू यांच्या उपस्थितीत प्रहार पक्षात प्रवेश. वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा निवडणूक प्रहार पक्षाकडून लढणार. वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभेतील स्वराज्य शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जयकुमार बेलखडे यांनी आज आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह प्रहार पक्षात प्रवेश घेतला आहे. जयकुमार बेलखडे हे प्रहार पक्षाकडून आर्वी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं आहे. जयकुमार बेलखडे यांनी स्वराज्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आर्वी विधानसभेत मोठे संघटन निर्माण केले आहे. गेल्या महिन्यापूर्वी त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यानुसार ते मनसे पक्षात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र आज त्यांनी कार्यकर्त्यांसह बच्चू कडू यांच्या कुरळपूर्णा येथील निवासस्थानी प्रहार पक्षात प्रवेश केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
कडे आम्ही सकाळी गेलो आणि आज भेट होण्याचं कारण ते एक म्हणजे शेतकरी नेता आणि शेतकरी आणि अपंग लोकांसाठी लढणारे आणि रोजगारांसाठी कंटिन्यू काम करणारे नेता असल्यामुळे प्रहार पक्षाचे जे प्रमुख आहे बच्चूभाऊ कडू यांच्यासंग आज माझी भेट झाली आणि भेटीच्या दौऱ्यान आम्ही स्वराज्य शेतकरी संघटना यांच्यामार्फत त्यांना एक तिकीट मागितली आणि त्यांनी हो म्हटलं की बाबा जय भाऊ, तुम्हाला आम्ही तिकीट 100% देऊ आणि आम्ही महाराष्ट्रात काहीतरी त्यांच्या कमीत कमी 25 ते 30 सीटा लढणार आहे. त्याच्यात आर्वी विधानसभेची सीट मला जाहीर केलेली आहे आणि मी स्वतः याच्या पहिले मला मनसेचा ऑफर होता आणि बाकी अदर पक्षाचा ऑफर होता, पण मी गेलो नाही, कारण की मला शेतकऱ्याच्या हितासाठी लढायचं होतं आणि शेतकरी आणि रोजगार ह्या मुद्द्यासाठी मला आर्वी विधानसभेची चळवळ करायची आहे. काही कालावधीत Congress आणि BJP होते, यांनी रोज शेतकऱ्यासाठी आणि युवांच्या रोजगारासाठी कधी कुठल्या पद्धतीचा म्हणजे संघर्ष केला नाही. याचं कारण का ह्या लोकांनी फक्त फक्त म्हणजे फक्त राजकीय टायमालाच रोजगार आणि शेतकऱ्याच्या हितासाठी बोंबलले, पण प्रहार संघटना अशी आहे का एनी टाईम शेतकऱ्यांसाठी आणि अपंग लोकांसाठी आणि रोजगारासाठी 24 घंटे बच्चूभाऊ कडू हे लढत राहते आणि त्यांचं जे विजन आहे तेच विजन आमचं आहे स्वराज्य शेतकरी संघटनेचं. आणि आर्वी विधानसभेची जे तिकीट मला आज जाहीर केलेली आहे त्या पद्धतीनं मी आता बच्चूभाऊला कधीच सोडणार नाही आणि आर्वी विधानसभा हे सीट 100% नाही 1000% आम्ही वन साईड निवडून आणू, कारण की जनतेला माहीत आहे Congress आणि BJP हे फक्त गारोडी पक्ष आहे, यांना फक्त लोकांना चिवत्या बनवण्याचं काम केलेलं आहे आणि जनता समजली आहे. खासदार राष्ट्रवादी तुतारीचा आहे आणि BJPचा आमदार आहे, हे दोघं आपल्या शहरातला एक रोड बनवू शकले नाही हे आणि विधानसभेत आणि कुठल्या पद्धतीची कंपनी या दादाराव केचे आहे, याच्या पहिले आमदार होते अमर काय माझी, त्यांनी बी आजपर्यंत कार्य केलं नाही. याचं कारण का या लोकांना आपले पोटं भरण्याचाच टाईम गेला आणि तो आता समय निघून गेलेला आहे आणि जनतेला समजलं का फक्त हे पोटं भरण्याचं काम केलं आहे आणि जनतेला आता पूर्णपणे माहीत आहे का हे एक नंबरची ते म्हणते ना गारोडी लोक होते, लोकांना थापा देऊ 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 यांनी आजपर्यंत कार्य केलं.